औंध ग्रामस्थांच्या जीवाशी खेळू नका, मेजर धनाजी आमले यांचं वक्तव्य. औंधमधील जुने स्टँड बाजार पटांगणाजवळील ऐतिहासिक विहीर जी औंध संस्थान काळापासून अस्तित्वात आहे, त्याचा ताबा सुरुवातीला शासनाकडे होता. नंतर हा ताबा औंध ग्रामपंचायतीकडे देण्यात आला. गावातील अर्ध्या लोकांना पाणीपुरवठा करणारी ही विहीर आज पूर्णपणे दूषित झाली आहे. पिण्यायोग्य असलेलं पाणी ग्रामपंचायतीच्या बेपर्वाईमुळे खराब झाल्याचा संतापजनक आरोप ग्रामस्थांनी केला. औंधमध्ये अलीकडच्या काळात कचऱ्याचा प्रश्न डोक्यावर बसलाय. कचरा व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणामुळे गावात मोकाट कुत्र्यांचं प्रमाण प्रचंड वाढलंय. त्यातच दूषित पाणी आणि कचऱ्याचा थर यामुळे साथीचे रोग फैलावत आहेत. गावकऱ्यांच्या आरोग्याशी असा बेजबाबदार खेळ होत असताना ग्रामपंचायतीनं डोळे झाकल्याचा आरोप नागरिक करतायत. लवकरात लवकर विहिरीची स्वच्छता करून पाण्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा औंध जनता रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन उभं राहील. ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कुणालाही दिला नाही. जर याकडे दुर्लक्ष केलं तर एक सैनिक काय असतो हे दाखवून देऊ, असा कडक इशारा मेजर धनाजी आमले यांनी दिलाय. khabar_गावाकडची, प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
नमस्कार, मी धनाजी आमले, माजी सैनिक, औंध. आम्ही जिथं आज इथं उभे आहोत ते एक औंधचं एक संस्थान कालापासून विहीर आहे. त्या विहिरीचा जो पाणी पुरवठा असतो या हा पूर्ण औंध ग्रामस्थांना या विहिरीचा पाणी पुरवठा, तसेच बाहेरून येणाऱ्या भक्तांसाठी मुळपेठच्या डोंगरावरती म्युझियमपर्यंत एक टाकी बांधलेली आहे. त्या टाकीत हे पाणी उचलून तिथं पर्यटकांना, भाविकांना हे पिण्यासाठी आपण हे करतोय, देतोय. पण आज ह्या याची अवस्था अशी आहे की हे पिण्याला काय तोंडात धरण्यायोग्य सुद्धा हे पाणी नाही, एवढं हे खराब पाणी आहे. त्या पाण्यावरती बघितलं तर असा फेसाळपणा आलेला आहे, म्हणजे हे पूर्ण दूषित आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं टिशेल किंवा असं फिल्टरयुक्त असं हे पाणी काय केलेलं नाही. असं विहिरीची एवढी कंडिशन खराब आहे. आजूबाजूला सगळं बघितलं तर हा कचरा हा पडलेला आहे. आरोग्याचा प्रश्न आज उद्भवत आहे. आज पावसाळा सुरू होत असून आज साथीचे आजार खूप पडलेले आहे, गॅस्ट्रोक सारखे हे सारखे, मग हे दूषितच पाणी आहे ना. आज औंधमध्ये जवळजवळ एक सत्तर एक टक्के लोकांनी फिल्टर वगैरे बसवले असतील का, तर ह्याच ह्या प्रॉब्लेममुळं अनेक वर्ष झाले आम्ही त्या पाण्याच्या वरती आम्ही बोलतोय, प्रशासनाला बोलतोय, पदाधिकाऱ्यांना बोलतोय, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकांना सर्वांना बोलून सुद्धा याची दखल घेतली जात नाही. कारण का तीस टक्के जो माझा राहिलेला गरीब जो मनुष्य आहे, गरीब माझी माणसं आहे ती, त्या माणसाने मला सांगा कुठून पाणी आणायचं? मग हेच पाणी हे दूषित पितात, मग ते आजारी पडतात. पैसा नसल्यामुळं त्यांना सरकारी दवाखान्यात किंवा उपचार घेण्यास योग्य असा सुद्धा त्यांच्याकडे मोबदला नसतो. मग ह्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची कुणी घ्यायची? मग आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवून किंवा तुम्हाला ह्या पदावर बसवून तुम्ही आरोग्याचे जर आमची हेसांडी करत असाल तर हे बरोबर नाही. अरे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं औंधमध्ये ह्याच विहिरीचं नाही, अशा प्रत्येक विहिरींचं तुम्ही संरक्षण करून, निरीक्षण करून त्याच्यावरती योग्य पावलं उचलून ह्या पिण्यायोग्य पाणी असं बनवावं. अन्यथा आम्ही तुम्हाला सांगतो वेगळ्या पद्धतीनं ग्रामस्थ, औंध ग्रामस्थ वेगळ्या पद्धतीनं आम्ही पाऊल उचलणार आहे.
आमची
आणि आमची विनम्र प्रतिमा तुम्हाला विनंती आहे, या आरोग्याचं मला सांगा, ह्या सगळी पब्लिक आहेत यांना सगळ्यांना विचारा तुम्ही की काय गोष्टी आहेत त्या, कशा आहेत त्या. अतिशय वाईट परिस्थिती आज औंधमध्ये सध्या चालू आहे पिण्याच्या पाण्याची. काय दूषित पाणी तर आहेच आहे, पण आठवड्यातनं एकदा मिळतं, ते बी शुद्ध नाही. मला सांगा मग अशा ह्या पद्धतीचं सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी हे लक्ष घातलं पाहिजे आहे. आणि ह्या बाजूच्या एरियाची पूर्ण शुद्धता आणि ह्या स्वच्छता करून ह्या विहिरीवरती असं जाळी वगैरे पडू नये, घाण वगैरे काही पडू नये, शुद्ध कसं पाणी मिळेल. येणारे भाविक तुम्हाला सांगतो आपल्या भरोशात असतात की हेच पाणी त्यांना जाते, ते पिण्याचं म्हणून ते पितात. मला सांगा त्यांच्या आरोग्याच्या खेळायला आपल्याला परवानगी कुणी दिलेली नाही.
जनावरे मरून पडतात,
त्याच्यामुळं दूषित जनावरं सुद्धा पाणी पित नाही.
पडतात मरून.
आणि मला सांगा मरून पडते ती जनावर अशी का, तर असं दूषित हे पाणी पिऊन सुद्धा माणसाचं तर काय हो. मग येणाऱ्या काळात पक्क तुम्हाला तो लक्ष दिलं पाहिजे, यांनी नाही दिलं तर आम्ही जनता म्हणून, औंध ग्रामस्थ म्हणून वेगळ्या पद्धतीने आंदोलनाच्या भूमिकेमध्ये असणार. ठीक आहे, नमस्कार, जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.